मशिदीवरचे लाऊडस्पीकर हे केव्हा खाली उतरवायचे? हायकोर्टाने कलकत्त्याच्या निर्णय देऊन टाकलेला आहे की उतरवा, पहिल्यांदा खाली उतरवा, त्याने उतरवले. पण भयानक बातमी हे करत असताना दुसरी येऊन ठेपली, थडकली. आणि ती बातमी अशी, पत्रकारांच्या माहितीसाठी सांगतो की ज्या आमच्या महाराष्ट्र सरकारची सुनता झालेली आहे त्यांनी नवीन फतवा काढलेला आहे. आणि तो फतवा असा आहे, शरम वाटते की मशिदीमध्ये किती इमाम आहेत, मशिदीमध्ये देवळात किती बडवे आहेत ते नव्हे बरं, तर त्या मशिदीमध्ये किती इमाम आहेत त्यांना जर पेन्शन द्यायचं झालंच तर किती आकडा येईल, असा फतवा त्यांनी चॅरिटी कमिशनरकडे पाठवलेला आहे. चॅरिटी कमिशनर लिहून घ्या, चॅरिटी कमिशनरकडे हा फतवा आलेला आहे की सगळ्या मशिदीमध्ये एकूण किती इमाम आहेत आणि असलेच तर त्यांना पेन्शन द्यायचं झालं तर किती पैसा खर्च करता येईल याची माहिती त्यांनी मागवलेली आहे महाराष्ट्र सरकारनं. या शरद पवाराला शरम वाटत नाही? आणि तुम्ही तरी कसे मुर्दाडासारखे बसणार आहात? कोणत्याही परिस्थितीमध्ये या वेळेला काँग्रेसला निदान महाराष्ट्रामध्ये गाडायचीच. पण हे करत असताना किती जणांनी आपली ओळखपत्र काढली तेवढं सांगा मला. हात वर करा. आम्ही सगळ्यांनी नाही उगीच करायचं म्हणून करू नका हो, खरंच फोटो काढलेत हा काय नाही तर निर्णय जर वाकडा गेला, उलटा गेला तर चेहरे मात्र फोटो काढण्यासारखे होतील. प्रत्येक कडवट हिंदूवाद्यानं आपले फोटो काढलेच पाहिजे. तिकडे त्यांच्या रांका सुरू झालेल्या आहेत. कालच मला वाटतं आमच्या या शिवसैनिकांनी एक बांगलादेशची मुसलमान पकडून दिली. नागपाड्याला जवळजवळ नाही म्हटलं तरी कमीत कमी 450 मुसलमानानं बांगलादेशचे पासपोर्ट दाखवून ओळखपत्र काढली. बोला आता ह्या कर्माला काय करायचंय मला काही कळत नाही. बरं, संतापून, नुसतं संतापून काय उपयोग आहे?